अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. कधी पिठापुरी तर कधी गिरनारी, कधी गाणगापुरी, तर तुमचा संचार समस्त भूतलावरी. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. स्वर्गात जे सुख मिळणार नाही ते तुमच्या चरणी आहे. कितीही मोठी समस्या असू दे सद्गुरुराया, तुमच्या नावातच समाधान आहे. म्हणूनच सांगते, कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असे कमेंट करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे दरवाजे उघडले जातील. स्वामी आवडण्यासाठी पुण्य असावं लागतं. स्वामी ज्ञान मिळवण्यासाठी पुण्य असावं लागतं. स्वामींबरोबर बोलण्यासाठी प्रेम असावं लागतं. स्वामींना जाणण्यासाठी भक्तिभाव असावा लागतो. स्वामी म्हणतात, सफल जीवन के चार सूत्र है. मेहनत करे तो धन बने, सब्र करो तो काम बने, मीठा बोले तो पहचान मिले और इज्जत करे तो नाम बने. दत्त महाराजांना सांगू नका की तुमच्यावर किती मोठे संकटे आहेत. त्या संकटांना सांगा की तुझ्यापेक्षा माझे महाराज किती मोठे आहेत. सूर्य हा बुडताना दिसतो, पण तो कधीच बुडत नाही. त्याचप्रमाणे उमेद, विश्वास व कष्ट हे ज्याच्या जवळ आहे तो कधी अपयशी होऊ शकत नाही. माणूस धाडस करत नाही. जगात धाडस केल्याशिवाय कोणाला काही यश मिळत नाही. निंदा नेहमी त्याच व्यक्तींची होत असते जे नेहमी दुसऱ्यांच्या सुखदुःखात धावून जात असतात. जसं गुरुशिवाय ज्ञान मिळू शकत नाही, त्याचप्रमाणे निंदकाशिवाय माणूस प्रगती करू शकत नाही. स्वतःसाठी मागितले जाते ती भीक, परिवारासाठी मागितली जाते ती भिक्षा, समाजासाठी मागितले जाते ते दान, विश्वासाठी मागितले जाते पसायदान. सन्मान प्राप्त झाल्यावर ज्याला गर्व होत नाही, अपमान झाला तरी तो क्रोधी होत नाही आणि क्रोध उत्पन्न झाला तरी जो कठोर शब्द उच्चारत नाही तो मनुष्य सर्वश्रेष्ठ आहे. मन नेहमी निर्मळ ठेवा व प्रामाणिक राहा. कोणी कितीही फसवले तरी एक लक्षात ठेवा, प्रामाणिक माणसाच्या पाठीमागे नेहमी सत्य उभे असते आणि जेथे सत्य आहे तेथे परमेश्वर आहे.
स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करणारच आहेत. स्वामींवर विश्वास असेल तर आत्ताच या भक्तिमय संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण एका शेअरने कोणीतरी भक्ती मार्गाला लागेल, कोणीतरी दुःखातून बाहेर येईल आणि तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकला तर तुम्हाला स्वामींचे खूप सारे आशीर्वाद प्राप्त होणार आहेत, कारण या संदेशाद्वारे तुम्हाला स्वामींची खूप सारी भक्ती करण्याची संधी मिळत आहे. आणि बाळांनो, आपले स्वामी जेव्हा केव्हा आपल्याला ज्या ज्या संधी देत असतात त्या त्या संधी अजिबात सोडायच्या नाहीत. त्या संधीचं सोनं करून दाखवायचं, म्हणजे तुम्ही स्वामींच्या खूप जवळ जाल आणि जेवढे तुम्ही स्वामींच्या जवळ जाणार आहात तेवढे तुम्हाला यश मिळणार आहे. जीवनात अनेक वेळा आपल्याला देवाने अनेक अनुभव दिले आहेत. बाळांनो, हेच अनुभव तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर कामी येणार आहेत. सहमत असल्यास कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी सहमत आहे कमेंट करा आणि स्वामींचा हा संदेश शेवटपर्यंत ऐका. जीवनात खूप साऱ्या चुका झाल्या असतील, परंतु आता स्वामींना ग्वाही द्या की हे स्वामी देवा, माझ्या हातून खूप चुका झाल्या आहेत, परंतु मला याची जाणीव आता झाली आहे. माझ्या हातून चुका झाल्या होत्या, पण माझ्यावर विश्वास ठेवा, मी अशा चुका पुन्हा करणार नाही. तुम्ही सांगत असलेल्या मार्गावर मी आता चालणार आहे. हे स्वामी माऊली, माझ्या हातून झालेल्या चुकांसाठी मला क्षमा करा. मी तुम्ही ज्या ज्या गोष्टी मला सांगाल त्या प्रत्येक गोष्टींचा अवलंब नक्कीच करणार आहे. माझे मन आता खूप शुद्ध होत आहे. मी तुमच्या खूप जवळ येत आहे. मला माझ्या प्रत्येक मार्गामध्ये जरी अडथळा आला तर मी त्या अडथळ्यावर आता मात करून पुढे जाणार आहे. हे देवा, मी माझे प्रयत्न सुरू ठेवणार आहे. फक्त तुमचा कृपा आशीर्वाद नेहमी माझ्या सोबत असू द्या. तुम्ही तिन्ही जगाचे मालक आहात आणि तुमच्यासाठी प्रत्येक गोष्ट शक्य आहे. म्हणून स्वामी राया, माझे मन, माझे हृदय आता तुमच्यासाठी खूप प्रेमळ झाले आहे. मला तुमचे खूप आशीर्वाद हवे आहेत. तुमच्या आशीर्वादांची गरज आहे. यासाठी मला तयार करा.
प्रत्येक काम मी आता निस्वार्थपणे पूर्ण करणार आहे. मी माझ्या कुटुंबियांना सदैव आनंदी ठेवणार आहे. माझ्या प्रियजनांना मी चुकूनही दुःख देणार नाही. माझ्या हातून आता कुठलीही वाईट गोष्ट घडणार नाही. मी अशी ग्वाही तुम्हाला देत आहे. बाळांनो, जीवनात चमत्कार होत नाही असं नाही, चमत्कार होतात आणि ते आपले भगवंत घडवत असतात. फक्त आपल्याकडे तो चमत्कार बघण्याची शक्ती असायला हवी, तेवढे धाडस आपले असायला हवं. आणि बाळांनो, हीच शक्ती आणि हेच धाडस मिळवण्यासाठी देवाच्या खूप जवळ जाणं, देवाच्या सानिध्यात राहणं हे खूप गरजेचं असतं. आणि यासाठी खूप मोठं ज्ञान आपल्याला प्राप्त करायचं आहे. आणि बाळांनो, हेच ज्ञान प्राप्त करण्यासाठी आपल्याला देवाचे मार्गदर्शन रोज ऐकायचे आहे. जेव्हा तुम्ही हे मार्गदर्शन ऐकत असता तेव्हा तुम्हाला असं वाटत असेल की आपण देवाच्या जवळ जात आहोत, आता आपलं आयुष्य खूप आध्यात्मिक होत आहे. तर बाळांनो, हे खरंच आहे, कारण जे भगवंत आपल्यासाठी करू शकतात ते इतर कोणीच करू शकत नाही. म्हणून देव देत असलेले मार्गदर्शन रोज नियमितपणे आपण ऐकायला हवे. देवाकडून आपल्याला अनेक आशीर्वादांची अपेक्षा असते आणि ती असली पाहिजे. अपेक्षा करत असलो तरी त्याची मर्यादा, उदारता नेहमीच आपल्या सर्व इच्छा आणि विचारांपेक्षा जास्त असेल. स्वामींचा हा संदेश तुमच्यापर्यंत येणे योगायोग नाही, तर देवाची एक लीला आहे. म्हणून या संदेशाला तुम्ही मनापासून ऐकले आहे आणि यातील विचार तुम्हाला एकाग्रतेने पटले आहेत. स्वामी विचार आणि स्वामी शक्ती अफाट आहे. स्वामी शक्ती अफाट आहे. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलांच्या जीवनात सुख, आनंद, ऐश्वर आणि प्रगतीच्या दिशा देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.